श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामी सांगतात, बाळा, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही मी पाठवलेली असते आणि ती व्यक्ती तुला काहीतरी शिकवण्यासाठी मी पाठवत असतो. त्या व्यक्तींकडनं तू काहीतरी शिकावं आणि तुझ्या आयुष्यात काहीतरी बदल करावे हा उद्देश त्याच्या मागे असतो. कारण तू माझ्यावर जो विश्वास ठेवलेला असतो त्या विश्वासाला मला तडा जाऊन द्यायचा नसतो. म्हणून तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही मी पाठवलेली असते हे मात्र लक्षात ठेव. तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही तुला काहीतरी शिकवून जातच असते. कारण कोणतंही नातं हे योगायोग नसतं बरं का. प्रत्येकाच्या येण्यामागे काहीतरी एक अर्थ, काहीतरी एक कारण हे नक्की असतं. आणि हो, हे तुला कळायलाही हवं की हे कारण काय आहे, त्यामागचा अर्थ काय आहे, हे तू जाणून घेणंही तितकंच गरजेचं आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर कुणी ना कुणी तुला भेटत असतं. काही खूप कमी काळासाठी भेटतात, खूप कमी काळासाठी तुझ्यासोबत असतात, तर काही व्यक्ती आयुष्यभरासाठी तुझ्यासोबत असते. त्यातील काही व्यक्ती तुला खूप सुख, आनंद देऊन जातात आणि काही आयुष्यभराचं दुःख, यातना आणि एक शहाणपण देऊन जातात. पण यातूनच तुला काही गोष्टी शिकायच्या आहेत. एक लक्षात ठेव, जे तुला दुखावतात, जे तुला सोडून जातात, तेच तुला काही गोष्टी शिकवून जातात. त्या कुठल्या गोष्टी शिकवतात तुला? तर ते तुला शिकवतात की अगं, डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवायचा नसतो गं. प्रेम करताना स्वतःवरही तितकंच प्रेम करणं गरजेचं असतं. हेच सांगायचं असतं की तू स्वतःपेक्षा दुसऱ्यांवरती जास्त विश्वास ठेवते, स्वतःपेक्षा तू दुसऱ्यांवरती जास्त प्रेम करते, स्वतःपेक्षा तू दुसऱ्यांकडनं अपेक्षा करते. आणि यासाठीच ही व्यक्ती मी तुझ्या आयुष्यात पाठवत असतो की तू स्वतःवर प्रेम करायला शिकावं, तू स्वतःकडनंच अपेक्षा करायला शिकावं. प्रेम करताना स्वतःवरही तितकंच प्रेम करणं गरजेचं असतं आणि अपेक्षाही आपण फक्त स्वतःकडनंच ठेवणं गरजेचं असतं. आणि हो, जे तुला प्रेम आणि आनंद देऊन जातात ना, ते तुला काय शिकवतात बरं? तर ती शिकवण तुझ्यासाठी हे असते की अरे, अजून या जगात अशी माणसं आहेत की जी दुसऱ्यांची मनं जपतात, त्यांची काळजी घेतात.
आणि नात्यांमध्येही प्रामाणिकपणा राखतात. ही शिकवण देण्यासाठी मी तुला ही माणसं तुझ्या आयुष्यात पाठवत असतो, कारण ह्या शिकवणीमुळे तूही तुझ्या आयुष्यात इतर व्यक्तींबरोबर प्रामाणिकपणे त्यांचं मन जपणारे अशी व्यक्ती व्हावी, हा उद्देश माझा तुझ्या आयुष्यात ती व्यक्ती पाठवण्यासाठी असतो. मी विनाकारणही तुझ्या आयुष्यात कुणालाही पाठवत नाही, त्यामागे माझा काहीतरी उद्देश असतो. तू त्या येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे एक शिकवण म्हणून बघ. कदाचित ही दृष्टीच तुला तुझ्या आयुष्याकडे नव्याने पाहायला शिकवेल आणि तू स्वतःच वाईट काळ एकट्याने पार केल्यानंतर तुझ्या आयुष्यात खूप काही शिकशील आणि त्यानंतर तुझ्या आयुष्यात कुणी असो वा नसो, त्याने तुला काही फरकही पडणार नाही, इतकं कणखर तू स्वतः होशील. कारण तुझ्या आयुष्यातलं हे वळण जिथे येईल ना, त्यानंतर तुझं खरं खुरं आयुष्य नव्याने आणि सकारात्मकतेने चालू होईल. आपले स्वामी हे आपल्याला खरंच सांगत असतात, फक्त आपल्याला ते ओळखण्याची गरज असते. स्वामी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खरंच खूप काही संकेत देत असतात बरं का. आणि ही जे माणूस आपल्या आयुष्यात जी माणसं येतात त्यांच्याकडनंही आपण ह्या गोष्टी नक्कीच शिकायच्या असतात. कारण माणसं फक्त विचारतात हो ठीक आहेस ना, पण स्वामी काहीच विचारत नाही. ते फक्त आपला हात धरून पावला पावलांवर आपल्याबरोबर चालत राहत असतात. स्वामीच एक असे आहेत ना की ज्यांना आपण जे सांगतो ते मनापासून ऐकतात आणि कधीही आपल्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत नाही. त्यामुळे स्वामींनी आपल्या आयुष्यात ज्या व्यक्ती पाठवल्या आहेत त्यांच्याकडनं फक्त एक शिकवण घ्या आणि आपल्या आयुष्यात त्या शिकवणीमुळे सकारात्मकता आणून आपलं आयुष्य सुंदर बनवा. जी माणसं आपल्याला वाईट गोष्टी शिकवून जातात त्यातनं आपल्याला खूप काही शिकवण्यासारखं असतं आणि जी माणसं आपल्याला आनंद देतात त्या माणसांमुळे आपलं व्यक्तिमत्वही सुंदर होत असतं. त्यामुळे आपल्या स्वामींवरती, आपल्या कर्मांवरती, आपल्या सेवेवरती आणि आपल्या श्रद्धेंवरती पूर्णपणे विश्वास ठेवा. आपण कितीही खचलेलो असू ना, तर स्वामीच फक्त आपल्याला आपलं बोट धरून अलगद बाहेर काढतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतात स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.